आपण पर्यटन करत असताना सर्वांना माहीत असलेली स्थळे आपण पाहत असतो किंवा मोठमोठी देवस्थानं करत असतो, पण खेड्यापाड्यात ग्रामीण भागात अशी काही ठिकाणं किंवा स्थळे आहेत जी आपल्या निदर्शनात नाहीत, पण ती ठिकाणं जागृत असल्याची माझ्या निदर्शनास आले. आणि असेच गडहिंग्लज भागातील बहिरेवाडी येथे एक महादेवाचे मंदिर व गाईचं मुख असं प्रचलित असलेले एक ठिकाण आहे, ते आपण बघण्यासाठी आता जात आहे. सोबतच खळखळणारा झरा, झऱ्याचे रूपांतर धबधब्यामध्ये झालेले आहे, ते पण आपण बघायला चाललेलो आहे. चला तर मग जाऊ आपण त्या ठिकाणी.
आमच्या आहोंचा आज वाढदिवस आहे. हॅपी बर्थडे आहो.
धन्यवाद.
तर प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तुमच्यासाठी मी एक गाणं म्हणतो काय?
मन मन.
ख्वाब है तू नींद हूँ मैं, दोनों मिले रात बने रात बने, मैं रंग शरबतों का तू मीठे घाट का पानी, मैं रंग शरबतों का तू मीठे घाट का पानी, मुझे खुद में घोल दे तो मेरे यार बात बन जानी, मैं रंग शरबतों का तू मीठे घाट का पानी. पुढचं मला येत नाही, पण एवढंच ते पण हे मला आवडतं का नाही. आणि हे मी स्पेशल माझ्या आहोंसाठी म्हटलेलं आहे.
Thank you thank you thank you thank you.
तर कसं म्हटलं ते सांगा, कारण मला आवाज जरा भरडा आहे, पण मला आवडतं गाणं म्हणायला.
समोर भडगाव गडहिंग्लजचा पूल आहे आणि पाणी बघा, जरा कमी पाणी वर आलेलं आहे. 2-3 दिवसानंतर पाणी रोडवर येईल इतका पाऊस पडत आहे. जो वर्षभर आपण कचरा नदीमध्ये टाकतो तोच पावसाळ्यामध्ये नदी आपल्याला परत देते. इथं साईडला बघा किती कचरा आहे.
आणि तेव्हा आमची गाडी बंद होता मोबाईल. आमच्या बरोबर गाडी समोर हे पडलेलं आहे आत्ताच. हे बघा इथून वरून
अपघात होता होता टळला नशीब.
कडेन चलाव. पूर्ण झाड वाळले होते, त्यामुळे ते पडायले.
बाहेर कुठे फिरायला जायचा प्लॅन असेल तर जपून जावा, काळजी घ्या, कारण कधीही काही होऊ शकतं. आत्ताच आमच्यासोबत झालेली घटना आहे, तर अचानक आमच्यासमोर झाड पडलेलं आहे, तर काळजी घ्या एवढंच सांगेन.
गाव आहे वडरगे आणि हा त्यांचा मेन रस्ता आहे गावातला आणि हे मेन मंदिर आहे, समोरच आहे मेन रोडवर, त्यामुळे तुम्हाला लवकर सापडेल हे. तर इथून स्ट्रेट पुढे जायचं आहे.
काका बहिरेवाडी.
बहिरेवाडी.
बहिरेवाडी 3-3.5 किलोमीटर पॉईंट आहे.
ठीक आहे, ठीक आहे. Thank you thank you.
Basavan खोरा म्हणायचं.
बसवण खोरा.
हा, बसवण खोरा.
चालतं चालतं, thank you. हा.
इथून आपलं संपूर्ण गडहिंग्लज दिसतं.
मी विचारते. काका, तो धबधबा कुठं आहे?
धबधबा आंबोलीला जायला पाहिजे तुम्हाला.
नाही, इथला बहिरेवाडीचा.
इथला असं जावा, ह्या रोडनं खाली जावा.
कुठला? ह्यो?
हा, हे इथं वरती रोड आहे, राईटला वळायचं.
हा.
आणि तिथं मंदिर आहे, डाव्या बाजूला मंदिर दिसतंय, तिथंच आहे बघा.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
आम्ही इथे आता पोचलेलो आहे आणि माझ्या मागे जे मंदिर तुम्हाला दिसत आहे हे आहे महादेवाचं मंदिर. हे महादेवाचं मंदिर नवसाला पावतं अशी इथली मान्यता आहे आणि ह्याच्या खालीच गेलं की तिथं गाईचं मुख आहे. मंदिराच्या आतमध्ये जाता येत नाही कारण तिथे कुलूप लावलेलं आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट गाईचं मुख बघायला जाऊ. चला.
या ठिकाणाची एवढी प्रचलिती नसल्यामुळं इथं एवढी गर्दी नाही आहे, पण बघण्यासारखं ठिकाण आहे. पावसाळ्यामध्ये देवाचं दर्शन सोबत धबधबा एन्जॉय पण करता येतो, पण तेवढाच तो थोडा रिस्की आहे. खाली उतरून जावं लागतं, जर पाय वगैरे घसरला तर अपघात होण्याची शक्यता असते. तर मी जात आहे खाली खाली. इथून तुम्हाला थोडा धबधबा दिसत आहे, पण पाऊस भरपूर पडल्यामुळं घसरणती झालेली आहे, त्यामुळे मी खाली उतरून जात नाही आहे धबधब्याकडे. जिथून धबधब्याची सुरुवात झालेली आहे आणि जिथं आपलं गाईचं मुख आहे त्या दिशेने किंवा मी जात आहे. तर चला. धबधब्याचं सुरुवात इथून झालेली आहे की उगमस्थान इथून झालेला आहे. हा धबधबा सरळ असा खाली गेलेला आहे. धबधब्याकडे जाण्यासाठी एक पायवाट आहे, ती पुढून पायवाट अशी खाली गेलेली आहे, पण पाऊस पडत असल्यामुळं ती इथं घसरण झालेली आहे. त्यामुळं आम्ही खाली न जाता आम्ही डायरेक्ट इकडं वरून आम्ही गाईचं मुखाचं दर्शन घेण्यासाठी इकडं आलेलो आहे. इथे समोर जे तीन दगड दिसत आहे त्यातील जो सेंटरचा दगड आहे तो गाईच्या मुखासारखा असा खाली आलेला आहे, त्यामुळे त्याला गाईचं मुख म्हणतात. आणि त्याच्याबरोबर खाली तिथं पाय पण आहेत, मी तुम्हाला दाखवतो तुम्हाला.
इथे गायीच्या पायाचे ठसे आहेत, पण पाणी असल्यामुळे ते आता दिसणार नाही. उन्हाळ्यामध्ये इथे पायाचे ठसे दिसतात. आणि हे जे आहे हे गाईचं मुख आहे आणि इथं 12 महिने पाणी असते. थोडं तरी का असना पण इथं पाणी असतं अशी मान्यता आहे. मी तर पहिल्यांदा आलेली आहे, त्यामुळं मला पण इथलं एवढं माहीत नाही आहे. पण इथं काही गावकरी किंवा बाहेरचे लोक आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
इथली जी माहिती आहे प्रसिद्धीची तुम्ही सांगा.
इथे काय गायमुख मंदिर आहे तर ते महादेवाचं मंदिर आहे.
हा.
महादेवाचं मंदिर हे काय गायमुख म्हणून करतो. गाय खाली बसली काय पाय गायच्या पाया पडून हे पाय आहे, त्या पायामध्ये हे मोकळं आहे. नुसतं पाया पडले की सरळ आम्ही इथं जायचं.
मुळे आणि त्याचे
आणि मुळ्या तिथं कायम स्वरूप पाणी असतं. उन्हाळी पावसाळी थोडंच असतंय पाणी, पण उन्हाळी पाऊस कायमस्वरूपी पाऊस असतो.
12 महिने पाणी असतंय.
12 महिने पाणी असते.
आहे तिथे दाखवतो कापणीच्या पुढं आहे. ठीक आहे म्हटलं, चल जाऊया.
हा.
मग म्हटलं मला तुझं आमचं मडिलगी गाव, मडिलगी
मडलगे.
मडील पूर्ण मडील
बुद्रुक, मडिलगी बुद्रुक.
हा हा हा.
मग याला म्हटलं कोण तू एवढ्या डोंगरामध्ये देऊळ आहे, कुठल्या निमतान कसा गेला?
हा हा हा.
बरोबर आहे की आपलं गाव कुठे आणि डोंगर कुठे आणि देव इथं.
होय, गाव मडलगे आणि इकडं आल्यात.
मग हा म्हणाला सांगतो तो म्हणाला माझा मुलगा अगोदर भरती व्हायच्या अगोदर अकॅडमीत होता.
हा हा. हम्म.
मग एक दोन टाइम इथे येऊन गेला, त्याने कायम यायचा आणि परमेश्वराला अपेक्षा काहीतरी मागितली असेल
दोन टाइम काय कायमच करू हा.
हा हा.
आणि त्याचं काम पूर्ण चांगल्या जवळजवळ भरती जात असलं.
आठवड्याला आता येऊन
मग म्हटलं मी येतो सर, तुझ्यामुळे मला बी त्याचा भाग नाही.
आठवड्याला असं नाही, तेव्हा मनात येईल त्यावेळी कुठं वार पण कुठला असू दे,
देवाची प्रचिती.
इच्छा इच्छा झाली की जाय
देवाच्या मुलगा नाही म्हणताना पर्याय, मुलगा आला की मुलगा आपण इथे जातो.
हा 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 हा. तुमच्यामुळे आम्हाला माहिती भेटली, आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही
हा
माहिती पण आणि
धबधबा बघायला आलेलो आणि तुम्ही आला त्याच्यामुळे आम्हाला हे माहीत झालं.
हा
त्यामुळे दर्शन सुद्धा झालं आणि सगळ्यांना कळलं पण की इथं ते मुख गाईचं मुख
हो कळलं
लहान मुलगा आहे
आहे आणि वरती आहे ते महादेवाचं
नाही.
महादेवाचं मंदिर.
मंदिर आहे. तर तुम्ही पण आवर्जून या इथं भेट द्यायला.
निसर्गाच्या कुशीत वसलेले हे दुर्मिळ स्थळ आणि या स्थळाजवळ वाटणारी मोकळीक व निसर्ग पाहून मन खरंच भारावून जाते. तेथील झरा, डोंगर कपारीवरील हिरवळ, निसरड्या वाटा, डोंगर उतारावरील शेती, बरसणारा पाऊस हे सर्व पाहून मनाला खूप शांत वाटतं आणि असंच तासन तास इथं बसून निवांत या क्षणाचा आनंद लुटावा असं मनापासून खूप वाटतं.
पावसाचे प्रमाण वाढल्यामुळे आम्ही खाली धबधब्याखाली उतरायचा निर्णय जो घेतलेला तो कॅन्सल केलेला आहे. आता इथून दर्शन घेऊनच आम्ही परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. पावसाचा जोर वाढल्यामुळं इथं ग्रामस्थ किंवा ग्रामीण जी भागातली शेतकरी आहेत ती सुद्धा आपली शेळी घेऊन इथं साईडला थांबलेली आहे. समोरचा क्लिअर रस्ता पण दिसत नाही आहे. पाऊस भरपूर वाढला आणि पाणी सुद्धा आलेलं आहे रस्त्यांवरती. तर असेच नवीन नवीन ठिकाणी असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करत राहीन. व्हिडिओ आवडले असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका.